रामकृष्ण हरी. आपल्या सनातन वैदिक परंपरेमध्ये जी काही देवता सांगितल्या त्यामध्ये आद्यगुरु शंकराचार्यांनी पाच देवता सांगितल्या, त्याला देवपंचायतन म्हणलं जातं. त्यातला पहिला आहे तो गणपती. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण जे आनंदाचे उत्सव साजरे करतो त्यातला गणपती बाप्पाच्या नावानं चालू असणारा उत्सव म्हणजे गणेशोत्सव अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. या गणेशोत्सवामध्ये आपण गणपती बाप्पाची स्थापना करतो, पण स्थापना करत असताना फक्त गणेश बाप्पा असावेत, तेही उंदरावर बसलेलेच, मोरावर बसलेले, गरुडावर बसलेले, मागं छत्रपतींचा फोटो किंवा पांडुरंगाची मूर्ती किंवा अन्य देवतेंच्या मूर्ती नसाव्यात. कारण का गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, अन्य देवतेला विसर्जन करता येत नाही. आणि